श्री स्वामी समर्थ. बघा, उद्या आहे माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती निमित्त आपल्याला काही गणपती बाप्पाच्या सेवा करायच्या आहेत. गणपती बाप्पा आपले हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भवितव्यासाठी, त्याच प्रकारे आपल्या संसारात येणाऱ्या आर्थिक समस्या, आर्थिक अडचणींना आपण ज्या तोंड देत आहोत त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. प्रत्येकाच्या शंकेचे निरसन आपल्या चॅनलवरती केलं जातं. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायचं आहे व कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरायचं नाहीये. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, माघी गणेश जयंती, माघी गणेश जयंती ही उद्या म्हणजे एक फेब्रुवारी रोजी आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा, गणपती बाप्पाची आराधना व गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आहे बघा, भरपूर ठिकाणी उद्याच्या दिवशी एक दिवशी गणपती बाप्पांचे आगमन केले जाते. मंडळामध्ये काही काही मंडळामध्ये उद्याच्या दिवशी एक दिवसाचे गणपती, माघी गणेश जयंती निमित्त एक दिवसाचे गणपती बाप्पा बसवले जातात. जर शक्य असेल तर आवर्जून मंडळांना तुम्ही भेट द्यायची आहे. गणपती बाप्पाची तुम्ही सेवा पूजा करायला अजिबात विसरायची नाहीये. आता सेवा पूजा कशाला करायची आहे बघा, जसं की सांगितलं गणपती बाप्पा हे आपले बुद्धीचे देवता आहेत, त्याच प्रकारे विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे गणपती बाप्पांना तुम्ही या दिवशी जसं माघी जयंती, माघी गणेश जयंती तसं म्हटलं जातं, तसंच विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. आता विनायक चतुर्थी का म्हटलं जातंय बघा, गणपती बाप्पांनी या दिवशी असं म्हटलं जातं की माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. गणपती बाप्पांनी नरांतक नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी काश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने जन्म घेतला होता. त्यामुळे या दिवसाला देखील अतिशय महत्व आहे, अनन्यसाधारण महत्व आहे. या दिवसाला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी म्हणतात. तिलकुंद चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांना या दिवशी तिळाचे लाडू अर्पण करायचे आहे तुम्हाला, तिळापासून बनवलेले. बघा, त्याच पद्धतीने याचं अजून एक वैशिष्ट्य, माघी गणेश जयंतीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी पृथ्वी तलावावरती श्री गणेशाचं जे दैवी तत्व आहे ते एक सहस्त्र पटीने जागृत असतं. त्यामुळे या दिवशी केलेल्या सेवा, या दिवशी केलेली उपासना, गणपती बाप्पांची केलेली आराधना आपल्यासाठी काम करतेच करते. आपल्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून बाहेर गणपती बाप्पा स्वतः आपल्याला काढत असतात. त्यामुळे उद्याचा दिवस अजिबात प्रत्येकाने सेवा करायचीच आहे. आता सेवा करायची आहे आपल्याला दुर्वांची. तुम्हाला मी एकवीस दुर्वांची सेवा सांगणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दुर्वा घेऊन यायच्या आहेत. आता दुर्वा, आता बघा तुमच्या जवळपास जर दुर्वा असतील घरा शेजारी वगैरे तर तुम्ही स्वतः तोडून आणा, त्याचं पुण्य वेगळंच असतं. पण आता आपल्याला वेळ नसतो, आपण मार्केटमधून डायरेक्ट विकत आणतो. तर मार्केटमध्ये आता तुम्हाला बघा हे अशा पद्धतीच्या दुर्वा देतात, म्हणजे एक सोबत दुर्वा आपल्याला जोडी, पण हे वेगळ्या केलेत का आता? नाही वेगळ्या केल्या, तर या आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. आता वेगळ्या म्हणायला गेलं तर तुम्हाला मी दाखवते.
एक दुर्वा दाखवते तुम्हाला मी काढून. बघा आता ही एक आहे, आता ही एक आहे, याच्यात चार टोक आहेत, दिसतंय तुम्हाला, ही चार आहेत, एक प्रकारे चार आहेत ही सगळी. तर आपल्याला तीनच हवी आहे, तर हे एक काढून टाकायचं व अशा पद्धतीचे तीन, असे तीन, तीनचे एकवीस दुर्वांची एक जोडी, अशा एकवीस जुड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. जर तुमच्या मुलांची प्रगती व्हावी, तुम्हाला असं वाटत असेल, प्रत्येक प्रगतीपथावरती म्हणजे त्यांनी यशाची शिखरी अशी गाठत राहावी, त्यांच्या आयुष्यात कोणत्या अडचणी येऊ नयेत, अडचणी आल्यात तर त्या अलगद वाऱ्यासारख्या येऊन वाऱ्यासारख्या निघून जाव्यात असं तुम्हाला वाटत असेल, किंवा तुमच्या जीवनात कोणत्या तर समस्या चालू असेल, आर्थिक समस्या असतील, संतान प्राप्तीसाठी कोणत्याही समस्या असतील, तर तुम्ही एकवीस दुर्वांच्या जुडींच्या एकवीस दुर्वा म्हणजे एकवीस दुर्वांची एक जोडी, अशा एकवीस जुड्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. ज्या पद्धतीने आपण माळ माळेमध्ये एकवीस दुर्वांची जोडी असते तशा पद्धतीची. आता एकवीस दुर्वांची एकवीस जुडी आपण घेतल्या. गणपती बाप्पांचे सकाळी उठायचं आहे, आपली जी नित्यकर्म आहे ते आटपायचे आहे, देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पा, आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असणारच आहे आणि आहेच. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला अथर्व शीर्ष एकदा किंवा अकरा वेळा, तुम्हाला शक्य असेल तर अकरा वेळा करा किंवा एकदा अथर्व शीर्ष तुम्ही पाण्याने करा, जलाने किंवा दुधाने, पंचामृताने, तुमच्या इच्छेने तुम्ही करायचं. आणि या दिवशी गणपती बाप्पाची षडोपचारी पूजा करायची असते. षडोपचारी पूजा म्हणजे या दिवशी गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहून पूजा करायची असते. तर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि ते अभिषेकाचं जे पाणी आहे ते सगळ्यांनी घरातले तीर्थ म्हणून तुम्ही सगळ्यांनी प्राशन करायचं आहे, अभिषेकाचं तीर्थ. नंतर गणपती बाप्पा जिथे मंदिरामध्ये जिथे विराजमान करणार आहोत आपण तिथे गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ थोडे ठेवायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, षडोपचारी त्यांची पूजा करायची आहे, त्यांना जानवे वस्त्र अर्पण करायचे आहेत, त्यांना आवडत्या रंगाचं म्हणजे जास्वंदाचं फूल आवर्जून अर्पण करायचं आहे. जास्वंदाचं नाही मिळालं तर लाल रंगाचं गुलाबाचं फूल आणायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. गुळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर ज्या एकवीस जुड्या आपण अशा पद्धतीच्या एकवीस जुड्या घेतलेल्या आहेत, एकवीस जुड्या घेतलेल्या आहेत. आता तुमची जी काही अडचण असेल, समस्या असेल ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि तुम्ही कशासाठी सेवा करत आहात ते देखील गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आता ही तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. आता हा उजवा हात आहे, तर याची जी दांडी आहे जिथे आपण दोरा बांधलेला आहे इथे तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. इथे हळदी कुंकू लावायचं आहे. ही दांडी सगळ्यात अगोदर आपल्याकडे आणि हे शेंडे आहे ते गणपती बाप्पाकडे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला आपल्या हातामध्ये ठेवायचं आहे आणि एकदा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणायची नाही, आपल्याला एकवीस दुर्वांवरती एकवीस वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यामुळे तुम्ही एकदा अथर्वशीर्ष म्हणून घ्या, फलश्रुती बोलू नका. डायरेक्ट एकविसाव्या वेळेस आपल्याला वीस पर्यंत पूर्ण झाल्या एकविसाव्या वेळेस आपल्याला अ फलश्रुती बोलायची आहे. आता फलश्रुती आता अथर्वशीर्ष बोलून झालं, अथर्वशीर्ष बोलून झाल्यानंतर जर नंतर उलट करायचं आहे. ही दांडी गणपती बाप्पाकडे आणि हे शेंडे आपल्याकडे, अशा पद्धतीने गणपती बाप्पांच्या चरणाशी आपल्याला हे समर्पित करायचं आहे. तुम्हाला समजलं असेल.
हळदी कुंकू इथे लावायचं आहे. सगळ्यात अगोदर हे दांडी आपल्याकडे, शेंडे गणपती बाप्पांकडे बोलून ठेवून अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. अथर्वशीर्ष बोलून झाल्यावर हे दांडी गणपती बाप्पांकडे व शेंडे आपल्याकडे अशा पद्धतीने गणपती बाप्पांच्या चरणाशी समर्पित करायचं आहे. असा तुम्हाला एकवीस जुड्यांवरती एकवीस वेळा तुम्हाला म्हणजे एकवीस जुड्यावर एक एक वेळा असे एकवीस वेळा तुम्हाला अथर्वशीर्ष बोलून तुम्हाला समर्पित करायचे आहे. याचे अनुभव अतिशय प्रचंड आहेत, सगळ्यांनी घ्या, मी सुद्धा घेतला आहे, तुम्ही देखील अनुभव घ्यायला अजिबात विसरू नका. याचे अनुभव खूप सुंदर येतात. गणपती बाप्पा नक्कीच आपल्या प्रत्येक सेवेकऱ्याला संकटातून बाहेर काढतातच काढतात. त्यामुळे दुर्वांचा अतिशय प्रभावी व अतिशय उच्च कोटीची व अथर्वशीर्षाची अतिशय उच्च उच्च कोटीची व गणपती बाप्पांची सगळ्यात आवडती सेवा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. आता गणपती बाप्पांच्या दुर्वांची सेवा मी जसं की सांगितलं, यामुळे तुमच्या मुलांच्या तल्लख बुद्धी होईल, प्रत्येक यशाची पायरी ते गाठण्यास ते तेवढे स्वतः बुद्धीने तल्लख होतीलच, पण आपल्या जीवनात ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्यातून देखील बाहेर पडण्यास आपल्याला मदत होत असते. त्याचसोबत बघा आता ज्यांचं विवाहासंबंधी अडचणी येत आहेत, अडथळे येत आहेत, लग्न जमत नाहीये, अशा सगळ्यांनी बघा मनासारखा जोडीदार मिळावा, तसं तर तुम्ही सुयोग्य जोडीदार मिळावा अशी गणपती बाप्पांना प्रार्थना या दिवशी करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, अक्षता घ्यायच्या आहेत, त्या पिवळ्या करायच्या आहेत, त्याच्यामध्ये थोडीशी हळदीचं पाणी थोडंसं करा, ते आजच अक्षता तयार करून ठेवा. अक्षता तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत, ते सुकवायच्या आहेत आणि तुम्हाला एकवीस गणपती एकवीस गणपतींना तुम्हाला जायचं आहे. एकवीस गणपती म्हणजे बघा एकवीस बरोबर एकवीस गणपती घ्यायचे आहेत. एकवीस गणपती कशा पद्धतीने निवडायचे, तर एकवीस गणपती बघा तुमच्या घरातला पहिला तर एक गणपती, तिथून पुढचे वीस गणपती तुम्हाला घ्यायचे. आता वीस गणपती कुठून घ्यायचे, तर बघा सगळ्यात अगोदर घरातल्या गणपतीच्या गणपतीच्या डोक्यावरती तुम्हाला अक्षता टाकायच्या आहेत, ज्या आपण पिवळ्या केलेल्या आहेत. तुम्हाला सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी मनासारखा बोलू नका, सुयोग्य बोला. सुयोग्य म्हणजे आपल्यासाठी जो योग्य आहे तोच, आणि सुयोग्य चांगलाच भेटतो. सुरुवात आपल्या घरातल्या गणपती बाप्पापासून करायची आहे, त्यांच्या डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण नवरा नवरीच्या डोक्यावरती अक्षता टाकतो त्याच पद्धतीने गणपती बाप्पांच्या डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत की माझंही लग्न लवकरात लवकर जुळू द्या, ज्या जे काही लग्नामध्ये अडथळे निर्माण होत आहेत, समस्या निर्माण होत आहेत त्या दूर होऊ द्यात आणि माझंही लग्न माझ्या मला देखील मनासारखा सुयोग्य जोडीदार मिळू द्या, अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या शेजार पाजारील गणपती घ्या, तुमच्या घरातले नातेवाईक असतील, ताई, आई, काका, मा काकी, मामी वगैरे तुमचे सगळे काय असेल ते तुमच्या नातेवाईकांमधले जरी गणपती बाप्पा प्रत्येक घरातले एक एक जरी असलं तरी देखील चालेल. फक्त गणपती बाप्पाच्या डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत आणि प्रार्थना करून तुम्हाला माघारी यायचं आहे. किंवा तुम्ही मंडळाचे देखील गणपती घेऊ शकता. मंडळामध्ये देखील आता भरपूर ठिकाणी नाही पण काही ठिकाणी काही काही ठिकाणी गणपती बाप्पा बसतात या दिवशी, मंडळाचे देखील गणपती घेऊ शकता किंवा मंदिरं देखील तुम्ही मंदिरातल्या गणपती बाप्पाच्या डोक्यावरती देखील टाकू शकता. आता तुमच्या घरात जर एक दोन दोन मूर्त्या असतील गणपती बाप्पाच्या तर दोन्ही मूर्तीवरती तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने तुमचे दोन गणपती होतील. जर एकवीस गणपती नाही तो तर तुम्ही अकरा गणपतींच्या डोक्यावरती जरी अक्षता टाकल्या तरी देखील तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळणार आहेत.
त्यामुळे अकरा जरी गणपती तुम्ही घेतलेत तरी देखील तुम्हाला नक्कीच तुम्हाला याचे रिझल्ट, पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला मिळतील. त्यामुळे तुम्ही आवर्जून सुयोग्य जोडीदार मिळावा अशी तुमची इच्छा असेल तर उद्याच्या दिवशी, उद्याच्या दिवसाला अतिशय महत्व आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून हा उपाय किंवा ही सेवा गणपती बाप्पांची आराधना करायला अजिबात विसरू नका. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आवर्जून आवर्जून आपल्या प्रत्येक संकटातून, समस्येतून बाहेर पडण्यासाठी नक्कीच तुम्ही गणपती बाप्पाची सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही समस्या असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनेलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. प्रत्येकाच्या अडचणीवरती, प्रत्येकाच्या समस्येवरती निरा निरसन करून त्यांना जी काही सेवा असेल, योग्य सेवा असेल ती सेवा दिली जाते आणि केंद्रातूनच दिलेली सेवा मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्यामुळे आवर्जून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.